या मेथी टोमॅटोच्या पुऱ्या बघा, मस्त खुसखुशीत झाल्यात ना. जेव्हा तुम्ही या तळायला घ्याल ना तेव्हा शेजारी पण विचारतील, आज काय स्पेशल, मस्त खमंग वास येतोय. मग काय, त्यांना बिंदास हा व्हिडिओ शेअर करा आणि शेजार धर्म म्हणून थोडा त्यांना चवीला पण द्या. <laughs> असो, तर आज आपण खास आषाढासाठी करतोय मिश्र पिठांच्या मेथी टोमॅटोच्या खुसखुशीत पुऱ्या. नेहमीच्या तिखट पुरीपेक्षा काहीतरी वेगळं. मग काय, आपणही खुश आणि शेजारी पण खुश. त्यामुळे पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी खूप सोपी आहे, चला करूया.
नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण आषाढासाठी खास टोमॅटो मेथीच्या मस्त खुसखुशीत तिखट पुऱ्या कशा करायच्या ते बघतोय. या पुऱ्या जर आपण एकदा करून ठेवल्या ना तर जवळपास 8 दिवस आरामात टिकतात आणि छान खुसखुशीत होतात. तुम्ही जर समजा प्रवासाला जाणार असाल तरीसुद्धा या प्रवासामध्ये नेऊ शकता. अगदी आषाढातच करण्याची गरज नाही आहे, इतर सीझनमध्ये सुद्धा करू शकता, पण चवीला खूप मस्त लागतात. पण आपल्या इकडे आषाढामध्ये असे मस्त खमंग धपाटे केले जातात, काही जणांकडे तिखट मिठाच्या पुऱ्या केल्या जातात, पण आपण थोडासा वेगळा फ्लेवर द्यायचा म्हणून आज आपण मेथी आणि टोमॅटोचा वापर करून छान तिखट पुऱ्या करतोय. तुम्हाला जर पारंपरिक तिखट पुऱ्यांची रेसिपी बघायची असेल ना किंवा ज्वारीचं पीठ जास्त वापरून पुऱ्यांची रेसिपी बघायची असेल तर त्यावर ऑलरेडी व्हिडिओ केला आहे, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले, तिथून तुम्ही चेक करू शकता. आज आपण करतोय मेथी टोमॅटोच्या मस्त तिखट आणि छान अशा खुसखुशीत पुऱ्या. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी बघूयात. त्यासाठी आपण मिक्स पिठं घेतलेली आहेत. 2 कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन, अर्धा कप ज्वारीचं पीठ. वाटणासाठी आपण घेतलेत 2 टोमॅटो जे चांगले पिकलेले घ्यायचे आहेत आणि याच्यातल्या शक्य होईल तेवढ्या बिया काढायच्यात. 15 ते 20 लसणीच्या पाकळ्या, 7 ते 8 हिरव्या मिरच्या आणि 1 चमचा जिरं. त्याचबरोबर आपण घेतलेत 2 ते 2.5 कप मेथीची पानं. इथं मी मेथीची फक्त पानं पानं घेतली, स्वच्छ धुवून त्याला बारीक चिरून घेतलं आहे. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, 1 टेबलस्पून पांढरे तीळ, चवीपुरतं मीठ, पाव चमचा हिंग, अर्धा टीस्पून ओवा, 1 ते 1.5 टीस्पून मिरची पावडर, अर्धा टीस्पून हळद आणि मोहन करण्यासाठी 2 ते 2.5 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तर पहिल्यांदा आपण वाटण करूयात. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे जिरं, लसूण, हिरव्या मिरच्या. जनरली आपण एवढेच 3 पदार्थ घेतो, पण आपण टोमॅटोच्या पुऱ्या करतोय त्यामुळे यामध्ये घेतोय टोमॅटो. तुम्हाला टोमॅटोचं प्रमाण अजून जास्त वाढवायचं असेल तरी पण चालेल, पण खूप पण नको. इथं मी 2 घेतले, तुम्ही 3 करू शकता. याला बारीक करून घेऊ. तर आपलं हे वाटण तयार झालं आहे. आता आपण पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी परातीमध्ये घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ. तुम्हाला जर बेसन वापरायचं नाही आहे ना तर तुम्ही 1 कप ज्वारीचं पीठच घेतलं तरी चालेल, आणि जर तुम्हाला ज्वारीचं पीठ वापरायचं नाही तर दुपटीने बेसन घेतलं तरी चालेल. तर तिन्ही पीठं आपण एकत्र केली. यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. याला मिक्स करायचं आहे.
पिठं मिक्स करून घेतली. आता इकडे मी तडका पॅन तापत ठेवला आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हे तेल आपल्याला चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलं आहे, गॅस बंद करूयात. आता हे तेलाचं मोहन या पिठावर घालायचं आहे. सुरुवातीला याला चमच्याने मिक्स करून घेऊ, कारण तेल खूप गरम आहे, लगेच हात लावायचा नाही. आता तेल हाताला सोसवेल असं झालं की हे तेल सगळ्या पिठाला असं हाताने चोळून लावायचं. म्हणजे काय होतं, पीठ सगळीकडे एकसारखं, तेल सगळीकडे एकसारखं लागलं जातं आणि पुऱ्या सगळीकडून छान एकसारख्या खुसखुशीत होतात. तर हे तेलाचं मोहन या पिठाला चांगलं चोळून लावलंय. आता यामध्ये बाकीचं साहित्य घालू. आता यामध्ये घालायचं आहे हिंग, हळद, मिरची पावडर, ओवा आणि भरपूर पांढरे तीळ. इथं मी 1 टेबलस्पून वापरते, तुम्ही अजून जास्त वापरले तरी चालतील. आता यामध्ये घालायची कोथिंबीर, मेथीची पानं. मेथी जर तुम्हाला नाही घालायची, नाही घातली तरी पण चालेल. आणि आपण तयार करून घेतलेलं टोमॅटो, लसूण, मिरची आणि जिऱ्याचं वाटण. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे वाटण आहे ते टोमॅटोचं पाणी वगैरे सुटतं, त्यामुळं एवढ्यामध्येच हे पीठ आधी मळून घ्यायचं आणि गरज लागेल तसं मग जास्तीचं पाणी घालायचं. तर आपण याला पाणी न घालता आधी मळून घेतलं, जेवढा काही ओलसरपणा होता त्यामध्ये. आता थोडं थोडं जास्तीचं पाणी घालायचं आहे आणि याला घट्ट मळायचं आहे. हे अजिबात पातळ करू नका, नाहीतर मग पुऱ्या नीट खूप जास्त तेल शोषून घेतील. तर हे बघा, पीठ असं मी घट्ट मळून घेतलेलं आहे, खूप जास्त नाही, अगदी मला साधारण एक अर्धी पाऊण वाटी पाणी लागलं असेल जास्तीचं. आता याच्यावर आपल्याला घालायचं आहे थोडंसं तेल. याला तेल लावून घेऊयात आणि लगेच पुऱ्या करायला घेऊ. यामध्ये आपण बेसन, ज्वारीचं पीठ घातलं ना, त्यामुळे फार वेळ भिजत ठेवायचं नाही, लगेच पुऱ्या करायला सुरुवात करायची. आपण जर जास्त वेळ याला भिजत ठेवलं ना तर ज्वारीचं पीठ असं माझी आई म्हणते एरी गेल्यासारखं होतं, म्हणजे त्याचा चिकटपणा <laughs> निघून जातो, त्यामुळे फार वेळ ठेवायचं नाही. तर लगेच पुरी करायला सुरुवात करू. तर पुऱ्या लाटण्यासाठी इथं मी लावण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता एकतर आपण छोटे छोटे गोळे करून नॉर्मल छोट्या छोट्या पुऱ्या लाटू शकतो, पण आपल्याला जास्त प्रमाणात जर पुऱ्या करायच्यात तर आणि त्या एकसारख्या याव्यात म्हणून मी सरळ काय करणार आहे, मोठी लाटी लाटून घेणार आणि मग पुऱ्या कट करते. तर या पुरीला शक्यतो गव्हाचं पीठ लावावं, कारण याच्यात ना आपण बेसन घातलं, जर तेल वगैरे लावलं ना तरीसुद्धा ते खूप जास्त पातळ होतं आणि उचलताना चिकटतं, त्यामुळं गव्हाच्या पिठाचा वापर करूनच मी याला असं लाटून घेणार आहे. फक्त लक्षात घ्या, गरज लागेल तेवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं, खूप जास्त पीठ लावायचं नाही. तर हा उंडा मी गव्हाच्या पिठात घोळून घेतला. आता याला लाटून घ्यायचं आहे. तर या पुऱ्या थोड्या जाड लाटायच्या, खूप अशा पातळ लाटायच्या नाही. तुम्हाला जर अशा कुरुम कुरुम पुऱ्या पाहिजेत तर पातळ लाटा. तर हे बघा, अगदी सहज लाटलं जातं आहे. एकदाच पीठ लावलं आहे, परत मी पीठ लावलेलं नाही.
तुम्हाला अगदी गरज लागली तर फक्त असा पिठात हात बुडवायचा आणि लावून घ्यायचं. असं खूप वेळ एकाच बाजूने लाटू नका, उलटपलट करत राहा, कारण बेसन लावलं आहे ना, नाहीतर मग ते पोळपाटालाच ती बाजू चिकटून बसेल. तर हे बघा, याला मी असं लाटून घेतलं आहे सगळीकडनं एकसारखं आणि आपलं भाकरी कशी असते तसं जाड ठेवलेलं आहे. आता इथं मी ग्लास घेतला आहे, ग्लासच्या काठाने याला कापून घ्यायचं. तुम्हाला जशी साईज लहान मोठी पाहिजे ना त्याप्रमाणे तुम्ही डब्याचं झाकण व एखादी वाटी असेल तर ती वापरा. तर हे बघा, आपल्या छान छोट्या छोट्या पुऱ्या आपण कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अशा याच्या सिंगल सिंगल पुऱ्यासुद्धा लाटू शकता. तर इथं आपण या पुऱ्या अशा ग्लासने किंवा वाटीने कापून घेतल्या, पण या पुऱ्यांमध्ये आपण मेथीची पानं वापरले त्यामुळं सुद्धा, आणि आपण याला कट करून घेतलं ना तर या पुऱ्या अजिबातच फुगत नाहीत, छान खुसखुशीत होतात. त्यामुळे तुम्ही असंही करू शकता, पण फुगत नाहीत. तर असं सुद्धा आपण करू शकतो, पण पुरी थोडी तरी फुगावी म्हणून मी काय करणार आहे, याचे छोटे छोटे गोळे करणार आणि आपली नेहमीची पुरी कशी आपण छोटे छोटी बेलून घेतो, लाटून घेतो, तसं याला लाटून घेणार आहे. तर यावेळीसुद्धा आपल्याला पुरी लाटताना खूप जास्त पीठ लावायचं नाही, अगदी थोडंसं याला फक्त असं डस्ट करायचं पीठ आणि हलक्या हाताने लाटून घ्यायचं. ही पुरीसुद्धा थोडी जाड ठेवायची आणि सगळीकडनं एकसारखी लाटायची. हे बघा अशा प्रकारे. तर उरलेल्या सगळ्या पुऱ्या मी अशाच करते. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, या पुऱ्या खूप एका वेळी जास्त लाटून ठेवायच्या नाही. तर मी काय करणार आहे, एक 3-4 3-4 पुऱ्या लाटणार आणि मग तळून घेणार. तर इथं मी एक 5-7 पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. आता पुऱ्या तळत तळत मी अशाच 5-6 5-6 लाटून घेणार आहे. तर इथं मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल कसं तापलंय बघूयात. आपल्याला मध्यम गरम तेल पाहिजे. एक छोटी गोळी टाकतेय. तर हे बघा, ही गोळी अशी बबल्स येऊन अगदी लगेच वर आली, याचा अर्थ तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. पुऱ्या तळायला घेऊ. तर पुरी सोडत असताना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि पुरी यामध्ये सोडायची. जर कढई मोठी असेल तर एक एक पुरी तळून घ्यायची. पुरी टाकली की गॅस मोठाच ठेवायचा, वरून तेल सोडायचं. मेथीची पुरी आहे, खूप मेथीची पानं आहेत, त्यामुळं पुरी थोडीशी फुगते, अशी खूप टम्म फुगत नाही. पुरी अशी छान वर आली, उलटून घेऊयात आणि दोन्ही बाजूने खरपूस तळून घेऊ. तर हे बघा, अशी पुरी मी छान खरपूस तळून घेतलेली आहे, छान खुसखुशीत होते ही पुरी. काढून घेऊया. आता अजून एक पुरी तळून बघू. तर पुरी टाकली की गॅस मोठाच ठेवायचा आहे, वरून असं तेल उडवायचं आणि पुरी उलटून घ्यायची. आता गॅस कमी करायचा किंवा मध्यम करायचा आणि पुरी छान खरपूस तळून घ्यायची. हे बघा, ही पुरीसुद्धा छान अशी खुसखुशीत तळली गेलेली आहे, काढून घेऊ. आता उरलेल्या सगळ्या पुऱ्या आपल्याला अशाच एक एक करून तळून घ्यायच्यात. कढई मोठी असेल तर एका वेळी तुम्ही 2-2 पुऱ्या तळल्या तरी पण चालतील.
तर इथं या सगळ्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तर अगदी खरं सांगते, या पुरीमध्ये आपण खूप जास्त प्रमाणात मेथी वापरली, त्यामुळे अगदी टम्म पुऱ्या फुगत नाहीत. जरी पुरी फुगली नाही तरीसुद्धा छान खुसखुशीत लागते, म्हणजे अशी वातड वगैरे होत नाही, चिवट होत नाही. आणि तुम्हाला जर अशी कुरकुरीत पुरी पाहिजे ना तर अगदी पातळ लाटा आणि मग तळा, छान अशा कुरकुरीत पुऱ्यासुद्धा तुम्हाला करता येतील. जसं तुम्हाला आवडतं तसं करा आणि तुम्ही जितकी पुरी कुरकुरीत कराल तितका त्या जास्त दिवस टिकतात. जर तुम्ही अशा मध्यम जाडीच्या केल्या ना तर आठवडाभर टिकतील, पण तुम्ही त्यापेक्षाही पातळ लाटला तर 15 दिवस म्हटलं तरी या पुऱ्या खराब होणार नाहीत, कारण त्या एकदम कुरकुरीत असतात ना त्यामुळं. तर इथं मी मेथी वापरली आहे, तुम्हाला जर मेथी वापरायची नसेल, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. आणि इथं मी एक पुरी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा काय मस्त खुसखुशीत पुऱ्या झालेल्या आहेत. आणि या त्या पुऱ्या आहेत ज्या आपण वाटीने कापून केलेल्या आहेत. तुम्हाला तशा करायच्या असतील तशा केल्या तरी पण चालतील. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा. आषाढामध्ये आपण तिखट मिठाच्या मिश्र पिठांच्या पुऱ्या करतच असतो, पण वेगळा फ्लेवर किंवा यावर्षी काहीतरी वेगळं करण्यासाठी मेथी आणि टोमॅटोचा फ्लेवर नक्की द्या. करून बघा, कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.